त्या ठिकाणी दारो थोडं खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी नारेगावचे प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शिद्धाई वावर संतदा वाजगे अरिबाई आतार ग्रामपंचायत सदस्य हेमंत हेमंतबाऊ कोल्हे संतोदा गांगाट बागेश्वर भाऊ डेरे त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज Jai Bani Jai Siwadi Diperhatikan Jum'at Al-Uqa नारेगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच विद्यमान उपसरपंच सन्माननीय भाऊ भाऊ यांच्या संकल्पनेतून गेले चौदा वर्ष या ठिकाणी प्रतिष्ठानच्या माध्यमातून शिवनेरी किल्ल्यावर जे शिवभक्त शिवजोग घेऊन जात असतात त्या सर्व शिवभक्तांना या ठिकाणी प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी चहा पाणी नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली असते प्रतिष्ठानचे कार्यकर्ते अतिशय तळमळीने या शिवभक्तांची सेवा गेले चौदा वर्ष या ठिकाणी करत आहेत आणि याही वर्षी मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये अनेक शिवक्ता हजारोच्या संख्येने या ठिकाणी येणार आहे त्यांची व्यवस्था या ठिकाणी प्रतिष्ठानचे सर्व सभासद कार्यकर्ते या ठिकाणी होणार आहे त्यामध्ये आमचे ईश्वर भाऊ असतील त्याचप्रमाणे निरंजन असेल कपिलजी कानसकर असेल तुषार भाऊ असेल पप्पू शेठ भोमकर असेल भाऊ शेख असतील निलेशभाऊ दळवी असतील अनेक कार्यकर्ते संपूर्ण रात्रभर या ठिकाणी या शिवभक्तांची सेवा करण्याचं काम या ठिकाणी करत असतात अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्याचप्रमाणे या ओझर चौकामध्ये असलेले सर्व कार्यकर्ते त्यामध्ये बागेश्वर भाऊ डेरे असतील त्यांचा सर्व मित्र परिवार असेल अतिशय सातत्याने चांगली सेवा या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी करत आहे या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करत असताना आलेल्या सर्व शिवभक्तांना उद्याच्या शिवजयंतीसाठी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो जय जय महाराष्ट्र राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान आयोजित शिवभक्तांसाठी हा जो अल्पोपहार ठेवण्यात आलेला आहे हे याचं चौदावं चा। वर्ष आहे हे खरं आपण पाहिलं तर हे शिवकार्य छत्रपती शिवरायांच्या दर्शनासाठी जे मावळे येतात विदर्भ मराठवाडा अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या सर्व शिवभक्तांसाठी जे जेव्हा रात्रीचे सर्व हॉटेल्स चहा नाश्याची दुकानं बंद होतात त्यावेळी हे आपले मावळे इथे बाबू भाऊ यांचे कार्यकर्ते सकाळी अगदी सहा वाजेपर्यंत हे शिवभक्तांची सेवा करण्याचं काम करतात आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवरायांची सेवा का किंवा शिवभक्तांची सेवा का ज्या छत्रपतींमुळे महाराष्ट्रातला देव हा देवळात राहिला त्या छत्रपतींची सेवा करणं हे आपलं परमेश्वराची सेवा करणे इतकं आद्य कर्तव्य आणि ही सेवा या प्रतिष्ठानच्या माध्यमातून केली जाते या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केली जाते याबद्दल मी प्रतिष्ठानचं सगळ्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक आभार मानतो अभिनंदन करतो आणि हे कार्य इथून पुढेही अविरत असंच तुम्ही चालू ठेवा हे पण तुम्हाला विनंती करून सांगतो धन्यवाद उपस्थित सर्व मान्यवर त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असणारे सुंदर दादा आणि ग्रामपंचायत सदस्य भाई आतार त्याचप्रमाणे हेमंत दादा कोल्हे असतील अन्य सर्व मान्यवर यांचे यांच्या समवेत आज जो काही कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे तो म्हणजे शिवजयंतीचा कार्यक्रम आपल्यासाठी शिवजयंती म्हणजे आपल्या नारायणगावकरांसाठी शिवजयंती म्हणजे उत्सवच म्हटलं तरी चालेल कारण आपण ज्या ठिकाणी राहतो ती शिवजन्मभूमी आहे शिव राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेली आपली अशी भूमी आहे त्यासाठी आपण स्वतःला तर भाग्य आपले भाग्य समजले पाहिजे की आपण या सगळ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी लढलेल्या त्यांनी श्वास घेतलेल्या त्यांच्या स्पर्शाने पावन झालेल्या आणि त्यांनी त्यांचं वास्तव्य असलेल्या ठिकाणी आपण सर्वजण राहत आहोत आणि त्याचप्रमाणे ज्या हा जो उपक्रम आहे राज शिवछत्रपती प्रतिष्ठानचा तो म्हणजे बाबूभाऊंनी मांडलेल्या संकल्पनेतून हे गेले चौदा वर्ष अविरत सुरू असणारी सेवा आहे तो म्हणजे खरंतर तर बाबूभाऊंचे मनापासून आभार मानले पाहिजे आणि त्यांच्या त्यांच्यामुळे त्यांची सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी मनापासून सेवा करतात यांनी तर कार्यकर्ते ना म्हणता मावळेच म्हटलं पाहिजे कारण बाबू भाऊनी खूप खूप प्रेमाने आणि त्यांना जवळ त्यांनी मनापासून त्यांना जपले त्यामुळे त्यांनी त्यांच्या ते, अनुप, अनुपस्थितीत सुद्धा त्यांची सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून मनापासून सेवा देण्याचा प्रयत्न करत आहेत त्या त्यासाठी या उपक्रमाला माझ्या ग्रामपंचायत नारायणगाव त्याचप्रमाणे सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून मनापासून शुभेच्छा आणि सर्वांना शिवजन शिवजन्म शुवजन, शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा देते थांबते धन्यवाद जय जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय सुवर्ण रत्न श्रीपते अष्ट